सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांच्या प्रचारार्थ भवानीपेठ प्रियंका चौक वैद्यवस्ती येथे प्रचंड गर्दीत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची जाहीर सभा संपन्न झाली. याप्रसंगी उमेदवार महेश कोठे, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, उदय चाकोते, मनोहर सपाटे, भारती इप्पलपल्ली, नागेश वल्याळ, मनोज एलगुलवार आदी मान्यवर उपस्थित होते. या सभेचे मुख्य आयोजन शहर युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष राजेंद्र शिरकुल व विवेक कन्ना यांनी केले होते. महेश कोठे यांच्यात विकास कामाद्वारे नेतृत्व करण्याची ताकद असून वैद्यवस्तीत रात्रीची सभा झाल्याने त्यांचा विजय निश्चित होता, असा ठाम विश्वास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून व्यक्त केला.
माझ्या मित्राचा मुलगा महेश कोठे आज तुमच्या समोर आशीर्वाद मागायला आलेला आहे आणि त्याचं चिन्ह आहे, काय चिन्ह आहे? वा वा वा, एक नंबर आहे म्हणतात ते. तसाच हा उत्साह कायम ठेवा. मला पूर्ण खात्री आहे की या विभागामध्ये रात्री सभा झाली की माणूस यशस्वी होतो, उमेदवार यशस्वी होतो. आज आज खरं म्हणजे महेशने काम केलेलं आहे ते सांगतील. आपल्या सोलापूरला कसं पाणी आणलं, काय आपण केलं, त्याच्याकरता चाळीस वर्षापूर्वी काय स्थिती होती ते सगळं सांगतील. आणि आता सुधारण्याकरता म्हणून आपल्याला हे मोठा प्रयत्न करून आपल्याला पुढे जायचं आहे की विधानसभेमध्ये तिथं गप्पशाचं काम करणारे लोकप्रतिनिधी आपल्याला नको आहेत.
याप्रसंगी शिरकुल परिवारातर्फे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. आमचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी आपणास राजकारणात संधी दिली. आजपर्यंतच्या विकास कामाच्या जोरावरच निवडणूक लढवीत असून मला भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन उमेदवार महेश कोठे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
आज सुद्धा आपल्याला माहिती आहे की माझे वडील नेहमी अँबॅसिडर वापरत होते. त्या गाडीचा नंबर काय होता? एक नंबर होता, बरोबर आहे ना? माझ्या वडिलांच्या गाडीचा नंबर सुद्धा एक होता. आणि आज माझ्या इलेक्शनचा बॉस सुद्धा किती आहे? आज आपलं चिन्ह किती नंबरला आहे? आणि एक नंबरला काय चिन्ह आहे आपलं? तुतारी वाजवणारा माणूस.
हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
या सभेला विष्णू मुधोळकर, बाबा निशानदार, अमोल कळंब, लक्ष्मण विटकर, गोविंद सिंग, श्रीकांत गायकवाड, सूरज शिरकुल, संताजी भोळे, चंद्रकांत टिक्के, हनुमंत रुपनवर, जब्बारबाई, भीमा कोळी, काजा जातकर, रफिक जातकर, गुरु वरगंटी, सिद्धाराम शेख सुद्री, मल्लीनाथ सोलापुरे, राजू उंडेकरी, योगेश सोलापुरे, श्रीनिवास कोटा यांची प्रमुख उपस्थिती होती. विरोधक फक्त भांडणे लावण्याचे काम करतात, त्यांच्यामध्ये समाजाभिमुख राजकारण करण्याची धमक नसल्याचा आरोप माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी आपल्या भाषणातून केला.
दहा लोक असतील त्याला पंचवीस लाख रुपये मिळणार आहे. आम्ही काय सर्वजण आजारी पडणारे नाही. तू मला विष घालून जर आजारी पडला असेल, माझा पाय लंगडा केला असेल, मला देवाने आणि तुम्ही वाचवलं, एक दिवशी तुला लातच घालणार नाही, तुला लात घातल्याशिवाय सोडणार नाही. अरे मी सुरेश पाटील आहे. हे चमचे बगल बच्चे जे आहेत दादागिरी गुंडगिरी करणारे तरी म्हणतात सुरेश पाटीलला वाचवावं, सुरेश पाटलाला उडवावं. तुमच्या धमक असेल तो तुम्ही विष घालायचं नव्हतं. अरे मला छातीत गोळ्या घाला, तुमच्या धमक आहे? तुमच्यात धमक नाही. तुमच्यात एकच धमक आहे, हिंदू मुस्लिम भांडण लावायचं, जाती जातीमध्ये धनगर आणि मराठ्यात भांडण लावायचं, धर्मा धर्मामध्ये भांडण लावायचं, जाती जातीमध्ये भांडण लावायचं, भावा भावामध्ये भांडण लावायचं. महेश अण्णा आणि देवेंद्र कोटेचं कोण भांडण लावलंय? तो भडवाच लावलाय. सुरेश पाटलाचा आणि राजू पाटलाचं भांडण कोण लावलंय? तोच लावलाय भडवा.
मतदारसंघातून महेश कोठे यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसून आले. सदर सभेपूर्वी पथनाट्य पथकाने महाविकास आघाडीचा जोरदार प्रचार केला.
हा, ते मालक नव्हे, आमच्या दुकानाचे मालक.
दुकानाचे मालक होय.
हा.
म्हणजे तुम्हाला, तुमच्या दुकानाच्या मालकाला आणि असे गॉगल घालून फिरणाऱ्या लोकांना ना अंधभक्त म्हणतात, अंधभक्त. कारण उघड्या डोळ्याने वास्तव बघण्याची क्षमता तुमच्यामध्ये नाहीये.
म्हणजे?
म्हणजे हे तुमच्या मालकाने दिलेला गॉगल घाला तुमच्या खिशात आणि आता सांगा काय काय दिसतंय.
होय, दिसतंय या सोलापूर शहर उत्तर मधली बेकारी, बंद पडलेली दुकानं, गर्दी नसलेली नवी पेठ आणि ओसाड झालेलं शहर, मटका, जुगारीचे अड्डे आणि पाच पाच दिवस पाणी न आल्यामुळे त्रस्त झालेली जनता.
हा, ही हालत आहे आपल्या उत्तर सोलापूरची.
होय, पण हे बदलायला हवा बाबूराव.
या सभेला महाविकास आघाडीतील सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.